जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्या मगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपल्या साई पालखीसह वारीचा दिवस आठवा, फक्त एक दिवस बाकी, म्हणजे आज रात्री आम्ही सावळीविहीरला पोहोचणार. खूप खूप म्हणजे खूपच भारी वाटतंय. तो आनंद असा नाही सांगू शकत, काय बोलू. चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. ओम साईराम, श्री स्वामी समर्थ.
शुभप्रभात, शुभप्रभात.
सुप्रभात, सुप्रभात.
Morning. Good morning.
Good morning. Sairam Sairam. सकाळ सकाळी सर्वांना शिटी वाजवून उठवणार आहे बाबूदादा.
श्री साईनाथ स्तवन मंजरी पूर्ण झाली महेश्वरी पुनीत नर्मदेच्या तीरी श्री आईच्या सान्निध्य महेश्वर स्तोत्र बरे स्तोत्र तेथे पूर्ण झाले प्रत्येक.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
ओम साईराम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, साईराम साईराम साईराम, ओम साईराम ओम साईराम.
साईराम, ओम साईराम. नमस्कार. आम्ही पात्रेगावी आज नाश्त्यासाठी थांबलो. सकाळच्या नाश्त्यामध्ये नेहमीप्रमाणे कांदा भजी, बटाटा भजी आणि प्रत्येकी तीन पावाचा नाश्ता. मंडळ आम्हाला नाश्त्यासाठी जे उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देते आणि आमची जी लेकराबाळांसारखी काळजी घेते, खरोखरच जोखाडण्यायोग्य आहे की घरी राहूनसुद्धा एवढं नाश्ता नाही मिळत, पण तेवढ्या आम्ही ह्या नऊ दिवसामध्ये आमच्या पालखीमध्ये जे मनसोक्त लाड पुरवले जातात, त्याबरोबर पालखी कमिटीला आणि सर्व जे नियोजनबद्ध जे आमचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांना मनपूर्वक आम्ही धन्यवाद देतो. खरोखरच पालखी नावासाठी म्हणजे पालखी नाही, तर पालखी काढण्याचं महत्त्वापासून सगळ्या गोष्टीमध्ये आमची जी काळजीपूर्वक अतिशय म्हणजे घरच्यापेक्षा जास्त आमची इथं काळजी घेतली जाते आणि आम्हाला सर्व गोष्टीमध्ये परिपूर्णता मिळून सुखाचा प्रवास करण्यासाठी आम्हाला जे सहकार्य मिळतं, खरोखर सर्व पदयात्रांना धन्यवाद देऊन मंडळाचे विशेष आभार मानून मी आपल्या दोन शब्द ओम साईराम.
बरेच जण म्हणतात की पालखीत चालून वजन उतरतं, पण माझं असं झालं की माझं वजन वाढलंय.
हां, तर पालखी चालून नऊ दिवसामध्ये कमीत कमी तीन साडेतीन चार किलो हे नक्कीच वजन वाढतं. ह्याचं जिथं जागतं उदाहरण तुमच्यासमोर दोघंजण आम्ही आहोत. ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम. आणि हे जे आहेत हे आपल्या आता आपण ज्या स्पॉटला थांबलो होतो तिथला हा परिवार आहे, ह्यांचं हे दुकान आहे आणि त्यांनी आपल्याला पालखीसाठी निवारासाठी स्थान दिलं होतं. साईनाथाय नमः, श्री साईनाथाय नमः, श्री साईनाथाय नमः, नमः. साईराम, ओम साईराम, ओम साईराम, राम, ओम साईराम, ओम साईराम, ओम श्री साईनाथाय नमः, श्री साईनाथाय नमः, ओम श्री साईनाथाय नमः, ओम श्री साई ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
कृतांजलिपुटः।
प्राकृतो श्री प्रभो श्रीमत्साई परेश पाद कमला ज्ञानशरण्यं मम साई रूपधरागमोत्तमं माययोपहतिं चिन्तयामि ममर्निशं मुदा पादादसमाश्रितानां स्वच्छाय यातापमपाकरोतु उपासनादैव तथायिनाय तव पादयुग्मे गृह्णो यथा ते मकरन्दलुब्धा अनेकजन्मदर्शनात् क्षमस्व सर्वार्थमराजपुञ्जका प्रसीद साई सद्गुरु दयानिधे. श्री साईनाथ चरणामृतपूर्णचित्ता सत्पाद सेवनरता सदरंजवक्र संसार जन्य दुरितो भवनीर्दहास्ते कैवल्यधाम परमं समवाप्नुवन्ति. स्तोत्रमेतत्पठे भक्त्या यो नरस्तं मनासरः. सद्गुरु साईनाथस्य कृपापात्रं भवेत् ध्रुवम्. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विदितं विदितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाकरे श्री प्रभु साईनाथ. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
समोर पायरीवर.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
कृष्ण दामोदरं वासुदेवा हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण. नमस्कार साष्टांग श्री साईनाथ.
वसेलो सदा
जय साईराम. ओम साईराम. उभी है नदीच्या किनारी. साईनाथ महाराज की जय. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साई ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय ओम श्री साईनाथ.
ओम साईराम.
ओम साईराम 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 साईराम. ओम साईराम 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 ओम साई श्री साईनाथाय नमः.
Finally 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 आता आपण पोहोचलेलो आहोत आपल्या स्पॉटला आणि पाठून पालखी येते, सगळेजण नाचतात, तुम्ही पाहताय. मी पुढे आलो कारण की कॉपीराईट पडू शकतं त्यामुळे. आणि येस, हे बघा निशाण आपलं आलेलं आहे आणि अब्दागिरी आपली आलेली आहे. ओम साईराम. आणि स्वागतासाठी सर्वजण तयार आहेत. ओम साईराम, ओम साईराम,
हर रहाते जी.
ओम साईराम. आणि हे बघा सगळ्या बॅगा वगैरे आल्या सगळ्या पदयात्रींच्या. येस, साईनाथाय नमः, नमः. ओम श्री ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. श्री साई साईनाथाय नमः. श्री नाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. साईनाथ. फायनली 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 आपली पालखी आपल्या सावळीवीरच्या स्पॉटला पोहोचले. साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. फायनली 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 आपली पालखी आपल्या सावळीवीरच्या स्पॉटला, म्हणजे आपल्या पालखी थांबायला जो आपला स्वतःचा साईनिवार आहे तिथे आलेली आहे. ओम साईराम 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 साईराम. ओम साईराम. हाय हाय लक्ष आहे लक्ष आहे. ओम साईराम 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 साईराम. ओम साईराम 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 साईराम.
आता हा मोठा मंडप बांधला गेला आहे, तो इथे म्हणजे झोपणार पण आहेत आणि इथे जेवायला देखील बसणार आहेत. ओम साईराम. साईराम काय आहे? Fruit salad, fruit salad. Om Sairam. हे बघा ही थकलेली माणसं. सुधीर थकून झोपला पण, आणि हा नितीन तो पण थकलाय. तर म्हटलं आता ब्लॉगचा एंड करतो, तर हे रा हा काय थकला नाही आहे, बायकोशी बोलत बसलाय. ओम साईराम. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही आता पाहिलं खूप जल्लोष होता, नाचत नाचत आम्ही आलो. पण झालं असं मी खूप कमी शूट केलं, कारण एक तर बॅटरी लो होती आणि दुसरं कारण म्हणजे त्या मागची जी गाणी आहेत ती जास्त मी टाकू शकत नव्हतो. सो थोडं धावत पळत आलं आहे, कारण की परत उद्या सकाळी लवकर निघायचं आहे, उद्या परिक्रमा असणार आहे इकडे. आणि आता संतू बुवा तिकडे तयारी करतायत. मी आजच्या ब्लॉगचा इथेच एंड करतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या मस्त राहा, आपल्या परिवाराची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.